नमस्कार, मी आजारी होते.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव माधवी मोहन महेश्वर. मी आजारी होते म्हणजे मला काही असं उठता बसताच येत नव्हतं. मी आमची नातेवाईकीची सासूबाई आली, तिने बघितलं मला, ती गेली आणि हिला सांगितलं ती ताई उठत नाही, तिला तुझ्याकडचं औषध दे.
या.
तर मी बोलले चालेल. ती हे घेऊन आली मला घरी औषध. ते घेतलं तर मला बरं वाटलं, म्हणजे
हा, हे वाटलं.
औषध घ्या आता.
हे घेतल्यापासून
बरं वाटलं. आणि पुन्हा मग मी यांना फोन केला, मला द्या, मला बरं वाटलं. मी म्हणजे थकल्यासारखा व्हायचा, थकवा यायचा. मुख्य कारण म्हणजे काय, मला शॉक लागला होता, पूर्ण शरीरातला रक्त गेलेला होता, पूर्ण हातपाय बारीक झाले होते, सलाईन पण चालत नव्हती, इंजेक्शन नाही चालत होतं. त्याच्यामुळं मग डॉक्टर करून करून थोडीफार बरी झाली आणि मग थकवा यायचा आणि डायबिटीस वाढला, त्याच्यामुळं अशक्तपणा आलेला, उठायची नाही, कधीही झोपायला व्हायचं, कधीही झोपायचं. पण आता मला तसं काही नाही वाटत.
थकवा वगैरे गेला. या
थकवा वगैरे काही नाही. आणि ती 3 बॉटल झाले आता, तिसरी अर्धी.
लोकांना काय सजेस्ट करतो?
सांगा, औषध कसा वाटला तुम्हाला? लोकांपर्यंत पोहोचवा. चांगला आहे ना?
चांगलं आहे,
औषध चांगलं.
हे सर्वांनी घ्यायला पाहिजे.
उत्तम आहे. हा, सर्वांनी घ्यायला. मला बरं वाटलं, मी यांना पण घ्यायला सांगते, यांच्यासाठी पण एक बॉटल मागवली.